तर Devendra Fadanvis हे प्रचंड निष्ठुर माणूस आहेत, प्रचंड खुनशी आहे, प्रचंड कारस्थानी आहे आणि त्या त्यांच्या स्वभावानुसार ते मराठा समाजाचं आरक्षण दडपण्यासाठी प्रयत्न करतील. मनोज जरांगे पाटलांचा एक चांगला गुण म्हणजे ते जे बोलतात अतिशय मोकळं ढाकळं बोलतात, मनातून बोलतात, हृदयापासून बोलतात. त्यांचा राग हा देवेंद्र फडणवीसांवर होता. त्यांच्या आईला, त्यांच्या माऊलीला असा अपशब्द बोलण्याचं काही त्यांच्या मनात डोक्यात असण्याचा संबंधच नाही, कुणीच बोलणार नाही. आणि मनोज जरांगे पाटील तर बिलकुलच बोलणार नाही. अतिशय जबाबदार माणूस आहे, अतिशय चांगला माणूस आहे, जनतेसाठी लढणारा माणूस आहे, या महाराष्ट्रातल्या आई बहिणींसाठी लढणारा माणूस आहे. महिलांना, म्हाताऱ्या महिलांना, भगिनींना अगदी पायातून रक्त येईपर्यंत, त्यांचे घोटे तुटेपर्यंत मारहाण केली होती Devendra Fadanvis यांच्या पोलिसांनी. देवेंद्र फडणवीसांची जी एक नेमलेली फौज आहे, अनधिकृत अलिखित ही नेमलेली फौज असते, तर ही जी फौज आहे ती मनोज जरांगे पाटील यांच्यावर तुटून पडली. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा धसका सरकारने घेतलेला आहे. हे आंदोलन उग्र रूप धारण करेल अशी चिन्ह आहेत. न्यायालयाने काही निर्बंध घातले असले तरी त्यातूनही मनोज जरांगे पाटील काहीतरी मार्ग काढून त्यांनी जे पुकारलेलं आंदोलन आहे त्यांनी अगोदरच पुकारलेलं होतं, हे तर काही नवीन त्यांनी पुकारलेलं नाही. तर ते आंदोलन ते सक्सेस करतील, यशस्वी करतील. मराठा समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे त्यावरून त्यांनी ते आंदोलन पुकारलेलं आहे. परंतु Devendra Fadanvis हे नेहमीच्या पद्धतीने हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करतात आणि तशा पद्धतीने त्यांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत. एक मनोज जरांगे पाटलांचा एक गुण आहे, एक काय दोन गुण आहेत चांगले की जे सांगितलेच पाहिजेत. म्हणजे मी व्यक्तिशः त्यांच्यावर प्रभावित आहे, एक व्यक्ती म्हणून मी त्यांच्यावर प्रभावित आहे आणि समाजातील एक महत्त्वाचा घटक म्हणून प्रभावित आहे, एक पत्रकार म्हणून सुद्धा मी त्यांच्यावर प्रभावित आहे. याचं कारण असं की मनोज जरांगे पाटील हा सच्चा माणूस आहे. तो पैसे खाऊ नाही, तो सेटलमेंट करणारा माणूस नाही, जनतेसाठी झगडतोय, आंदोलन करतोय, मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या न्याय मागण्यांसाठी त्यांनी स्वतःच्या शरीराचा सत्यानाश करून घेतलाय. ते किती वर्ष जगतील हे सांगता येत नाही आणि स्वतःला त्यांना हा त्रास होत असतानाही ते प्रामाणिकपणापासून ढळलेले नाहीत. त्यांच्यावर अनेक आरोप होत आहेत तरीही ते हटलेले नाहीत, म्हणून त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि समाजाने जे सामाजिक चळवळीमध्ये काम करतात, जे राजकीय चळवळीमध्ये काम करतात, त्या सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांचा हा गुण लक्षात घेतला पाहिजे. दुसरे, मनोज जरांगे पाटलांचा एक चांगला गुण म्हणजे ते जे बोलतात अतिशय मोकळं ढाकळं बोलतात, मनातून बोलतात, हृदयापासून बोलतात, ग्रामीण शैलीमध्ये ते बोलतात. ते ज्या जालना भागातले आहेत त्या तळागाळातली जी सामान्य लोकांची, गोरगरिबांची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये ते बोलतात. ती भाषा अख्ख्या महाराष्ट्राला अपील झाली, अख्ख्या महाराष्ट्रातील तळागाळातल्या लोकांना ती अपील झाली. एवढंच नाही तर अभ्यासू लोक असतील, विचारवंत लोक असतील, राजकीय लोक असतील, अधिकारी वर्ग असेल, चळवळीतल्या वेगवेगळ्या संघटना असतील, त्या सगळ्या लोकांना Manoj Jarange Patil यांची जी बोलण्याची पद्धत आहे ती फार आवडते आणि फार चांगल्या पद्धतीने मोकळ्या ढाकळ्या पद्धतीने ते बोलतात, शालजोडीतले मारतात आणि ते ग्रामीण भाषेमध्ये बोलतात. आता हे बोलत असताना ते देवेंद्र फडणवीसांवर टीका करतात. ती टीका करणं हा त्यांचा हक्क आहे, संविधानाने दिलेला त्यांना हक्क आहे. संविधानातील मूलभूत स्वातंत्र्य जे आहे, त्यातून जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे त्याचा आधार घेऊन ते देवेंद्र फडणवीसांवर टीका करतात, त्याच्यात काही चुकीचं नाही. परंतु हे बोलत असताना त्यांच्या तोंडून त्यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या आईविषयी काही शब्द गेले आणि मग देवेंद्र फडणवीसांची IT sale असेल, त्यांचे अंधभक्त असतील आणि समाजामध्ये जे कोणी काही चांगलं करू पाहत असेल तर हे असे चांगल्या करणाऱ्या लोकांना आणि विशेषतः सरकारच्या विरोधात राहून चांगलं कोणी करत असेल तर त्यांना बदनाम करणारी, त्यांचं मानसिक खच्चीकरण करणारी देवेंद्र फडणवीसांची जी एक नेमलेली फौज आहे, अनधिकृत अलिखित ही नेमलेली फौज असते, तर ही जी फौज आहे ती Manoj Jarange Patil यांच्यावर तुटून पडली की Manoj Jarange Patil असे बोलले, अभद्र बोलले, देवेंद्र फडणवीसांच्या आईविषयी बोलले. तर Manoj Jarange Patil जे काय बोलले त्याचं मला समर्थन करायचं नाही, परंतु Manoj Jarange Patil जे बोलले ते त्या ग्रामीण भाषेतली ती दैनंदिन पद्धतीने लोक असं बोलतात, ग्रामीण भाषेत बोलतात, प्रेमाने सुद्धा बोलतात, लहान मुलाला बोलतात, मित्राला बोलतात, अच्छा मारी तुझ्या माईच्या, असं प्रेमाने सुद्धा बोललं जातं. तर ती एक भाषेची पद्धत आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांविषयी ज्यावेळी हे बोलले, Manoj Jarange Patil जे बोलले, तर ते त्यांचा राग हा देवेंद्र फडणवीसांवर होता. त्यांच्या आईला, त्यांच्या माऊलीला असा अपशब्द बोलण्याचं काही त्यांच्या मनात डोक्यात असण्याचा संबंधच नाही, कुणीच बोलणार नाही. आणि Manoj Jarange Patil तर बिलकुलच बोलणार नाही. अतिशय जबाबदार माणूस आहे, अतिशय चांगला माणूस आहे, जनतेसाठी लढणारा माणूस आहे, या महाराष्ट्रातल्या आई बहिणींसाठी लढणारा माणूस आहे. तो मनुष्य देवेंद्र फडणवीसांच्या आईविषयी, म्हणजे ज्यावेळी हा मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते देवेंद्र फडणवीसांवर टीका करतायत त्यावेळी त्यांच्या डोक्यात देवेंद्र फडणवीसच आहेत. तो जो राग आहे, तो जो संताप आहे, ती जी टीका आहे, ती टीका ही देवेंद्र फडणवीस नावाच्या मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीसाठी आहे, त्यांच्या आईसाठी नाही. हे कुणीही सोम्या गोम्या कुणीही सांगेल. मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यात देवेंद्र फडणवीसांच्या आईचा विषय येणं शक्यच नाही. त्या माऊलीला, त्या बिचारीला कशाला कोण काही बोलेल? त्या काही देवेंद्र फडणवीसांना सांगणार आहेत का की बाबा हे यांना आरक्षण द्या किंवा देऊ नका? त्यामुळे Manoj Jarange Patil हे काही त्यांच्या मनात, त्यांच्या डोक्यात त्या देवेंद्र फडणवीसांच्या आईची अवहेलना करणं असं बिलकुल नाहीये. परंतु काही ना काहीतरी शोधायचं. Manoj Jarange Patil यांचं आंदोलन मोडून काढण्यासाठी, ते आंदोलन संपवण्यासाठी काही ना काहीतरी छोटे मोठं काहीतरी उकरून काढायचं. त्यासाठी हे जे काही ग्रामीण भाषेमध्ये, ग्रामीण ढंगामध्ये, मोकळ्या ढाकळ्या भाषेमध्ये Manoj Jarange Patil जे काही बोलले त्याचा गैरफायदा ह्या Devendra Fadanvis आणि त्यांच्या टोळक्याने घेतला आणि बोंबलायला सुरुवात केली. मनोज जरांगे पाटलांचं मन मोठं आहे म्हणून त्यांनी ती माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली, कारण त्यांना त्यांची लढाई ही Devendra Fadanvis सरकारसोबत आहे, त्यांच्या आईशी, त्यांच्या कुटुंबियाशी बिलकुल नाही. तर माझं सांगणं एवढंच आहे, या व्हिडिओतून हाच मेसेज द्यायचा आहे की Manoj Jarange Patil फार चांगलं आंदोलन करतायत, मराठा समाज त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे. Devendra Fadanvis काही ना काहीतरी असले छोटे मोठे विषय काढून ते आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न करणार, त्या दृष्टीनेच त्यांच्या हालचाली सुरू आहेत. यापूर्वी तर त्यांनी आंदोलनाला बसलेल्या लोकांवर पोलिसांना हाताशी धरून मारहाण केली होती, लाट्याकाट्याने मारहाण केली होती, अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या होत्या, महिलांना, म्हाताऱ्या महिलांना, भगिनींना अगदी पायातून रक्त येईपर्यंत, त्यांचे घोटे तुटेपर्यंत मारहाण केली होती देवेंद्र फडणवीस यांच्या पोलिसांनी. तर देवेंद्र फडणवीस हे प्रचंड निष्ठुर माणूस आहेत, प्रचंड खुनशी आहे, प्रचंड कारस्थानी आहे आणि त्या त्यांच्या स्वभावानुसार ते मराठा समाजाचं आरक्षण दडपण्यासाठी प्रयत्न करतील. मराठा समाजाने माझं त्यांना सांगणं आहे की तुम्ही अजिबात हटू नका, तुम्ही चांगलं आंदोलन करताय, मराठा समाजाचे हक्क घेतल्याशिवाय तुम्ही आंदोलनातून माघार घेऊ नका. यापूर्वी सुद्धा मुंबईला मोर्चा आणला गेला होता, त्यावेळी फसवलं गेलं, आताची तुमची फसवणूक केली जाईल, या फसवणुकीला बिलकुल बळी पडू नका. आणि माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, जरांगे पाटलांना माझ्या शुभेच्छा आहेत. जरांगे पाटील फार चांगला नेता आहे, ते ओबीसीच्या बिलकुल विरोधात नाहीत, ओबीसीचे सुद्धा ते भाषा बोलतात. फक्त आरक्षण देता येतं की नाही कायदेशीररित्या हे कायदा तज्ज्ञांचा विषय आहे. Manoj Jarange Patil त्यांना जे काही संविधानाने अधिकार दिलेले आहेत त्यानुसार ते आंदोलन करतायत, ते योग्य आंदोलन आहे. ओबीसी आणि मराठामध्ये कोणी काही भांडणं लावून देण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यासाठी मराठा आंदोलकांनी त्या भांडणं लावणाऱ्यांच्या नादी लागू नये, त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं आणि तुम्ही तुमच्या आंदोलनावर ठाम राहा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.